बीड जिल्ह्यात 15 मे रोजीपर्यंत मनाई आदेश लागू करण्यात आले आहेत, अशी माहिती बीडच्या जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांनी दिली आहे. सदर माहिती आज गुरुवार दिनांक 2 मे रोजी सायंकाळी 6 वाजता प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून दिली आहे. लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने होणाऱ्या रॅली, सभा व दिनांक 13 मे 2024 रोजी लोकसभेचे मतदान, दिनांक 14 मे 2024 रोजी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांची जयंती साजरी होणार असून जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्थेची शक्यता नाकारता येत नाही. कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी जिल्हाधिकारी दीपा मुंडे यांच्याकडून मनाई आदेश जारी करण्यात आला आहे. दिनांक 15 मेपर्यंत हे आदेश राहणार आहेत. बीड जिल्ह्यात या कालावधीत महाराष्ट्र पोलीस कायदा 37(1)(3) अन्वये काढण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक आदेशामध्ये मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे यासारख्या आंदोलनामध्ये 5 किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तीचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहतील. जिल्ह्यात कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता कलम 37(1)(3) अन्वये मनाई आदेश जारी केला आहे. म्हणून शासकीय कर्तव्य पार पाडणाऱ्या कर्मचाऱ्यांव्यतिरिक्त अन्य कोणत्याही व्यक्तीस सार्वजनिक ठिकाणी किंवा त्याच्या जवळपास मनाई करण्यात आलेली आहे. या संदर्भात त्याने जवळपास शस्त्र, सोटे, काठी, तलवार, बंदूक, लाठ्या, काठ्या, कोणतेही दाहक पदार्थ किंवा स्फोटके, दगड किंवा इतर क्षेपणास्त्र जवळ बाळगण्यास मनाई आहे.